भाविक भक्त बड़ी श्रद्धा और आस्था के साथ अपनी संपत्ति धार्मिक संस्थाओं को दान में देता है और इसी कारण धार्मिक संस्थाएं धनाढ्य हो जाती है। पश्चात अनेक संस्थाएं उन्हें प्राप्त कर मकान, जमीन, जुमला बेचने प्रवृत्त हो जाती है। ऐसा ही एक किस्सा रहाटगांव नागपुर रोड पर शंकर मंदिर में होने जा रहा है। सन उन्नीस सौ तीस में शंकर मंदिर रहाटगांव को भाविक भक्त ने ग्यारह एकड़ जमीन दानशूर व्यक्ति द्वारा प्रदान की गई, जो कालांतर में ट्रस्टियों द्वारा दो एकड़ जमीन बेचने का प्रयास जारी है। करोड़ों की जमीन औने पौने में बेचने का प्रयास जारी होने से वह रुकना चाहिए, ऐसी जानकारी एक प्रेस कॉन्फ्रेंस में दिनांक उन्नीस दिसंबर को माजी नगर सेवक मुन्ना राठौड़ द्वारा दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
त्याचा पण विकण्याचा घाट येथील शहरातील जे ट्रस्टी करत आहे त्याबाबत आम्ही एक तक्रार सुद्धा केली आहे. त्याबाबत पूर्ण अवगत माहिती करण्याकरिता मी मुन्ना भाऊ यांना सांगतो.
अमरावती याआधी आम्ही आपल्यासमोर व आपल्या माध्यमातून जनजागृती करण्याकरिता या ज्या काही शहरातील आरक्षित जमिनी आहेत त्या विकण्याचा कट अमरावती महानगरपालिकेच्या ससनरा विभाग व इतर काही ठेकेदार व राजकीय नेत्यांनी ज्या पद्धतीने त्या जमिनीवर अवैध प्र प्रकारे विकण्याचा काम म्हणा किंवा त्याच्यावर मोठ्या प्रमाणात फ्लॅट स्कीम तयार करण्याचं काम सुरू केलं होतं, त्याबाबत मी आधी पण तुम्हाला पुरावेसहित माहिती दिली आणि प्रेस घेतली होती. आता पण अमरावतीमध्ये हे प्रकरण थांबले नाही, सुरूच आहे. आता थोडक्यात आणि थोडक्यात तुम्हाला माहिती म्हणजे अशी देतो की रहाटगाव येथील शंकर मंदिर संस्थानाची जी जमीन आहे ते अकरा एकरच्या वर आहे आणि ते शेकडो कोटीची जमीन आहे. मागील चाळीस वर्ष म्हणजे एकोणीसशे तीस पासून त्या संस्थेची स्थापना झाली होती आणि एका महिला दानवीर महिलांनी ती जमीन मंदिरच्या संस्थेसाठी दान केली होती. तेव्हा काही लोकांनी ते तिथे आपली ट्रस्ट निर्माण करून त्या जमिनीचे काही दिवस देखभाल केला. नंतर एक डॉक्टर अनिल सिंग म्हणून होते, एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये त्यांना त्या संस्थेची जबाबदारी देऊन त्यांच्याकडे तो कारभार सोपवण्यात आला होता. पण त्या डॉक्टरने एक कार्यकारिणी घोषित केली होती, त्यामध्ये मी पण सदस्य होतो आणि अमरावतीतले जे अनेक लोक गणमान्य लोक सदस्य होते.
त्याच्यात अनंतराव गुढे पण सदस्य होते. मग त्यानंतर आम्ही काय केलं की त्याचा देखभाल केलं, त्याच्यात आम्ही मग त्याची पूजापाठ केली, अनेक त्याच्यात महोत्सव साजरे केले, दरवर्षी पूजापाठ, रोज पूजापाठ अशा प्रकारचे कार्यक्रम राबत होतो राबत होतो आणि शहरातील गणमान्य लोकांना तिथे बोलवत होतो. हा नित्याचा हा कार्यक्रम सुरू होता. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्या संस्थेची जमीन त्या ट्रस्टीच्या माध्यमातून विकण्याचा कट रचण्यात आला होता. तेव्हा पण आम्ही माननीय उच्च न्यायालय, नागपूर उच्च न्यायालयामध्ये कॅवेट दाखल केला होता. तेव्हा तो जमीन विकण्याचा कट तो थांबण्यात थांबवण्यात आला होता. नंतर आता दोन हजार बारामध्ये अमरावती ते नागपूर त्या रोडचं सुरू काम सुरू होतं, तेव्हाही त्या मंदिरावर कारवाई करण्याचा प्रयत्न शासनाचा होता. तेव्हाही आम्ही आंदोलन केले, माननीय कलेक्टर, धर्मदाय आयुक्त व इतर लोकांना निवेदन दिली आणि ते दान ते मंदिर वाचवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा शासनाने त्या मंदिराच्या डेव्हलपमेंट करिता सत्तर लाख रुपयाचा अनुदान दिला होता. परंतु त्या ट्रस्टीने ते सत्तर लाखचं काय केलं त्याचा काही ऑडिट नाही, ते त्याच्यात थातून वाती काही छोटंसं एक मंदिर बांधलं, ते अर्धवट पडलेलं आहे, त्याचा ऑडिटही चॅरिटी कमिशनकडे सबमिट नाही केला, काहीच नाही केला. मग आम्हाला माहीत पडलं आता वर्तमानपत्राच्या माध्यमातून तर की बा ते जमीन, त्याच्यातली दोन एकर जमीन ही दहा कोटी एक लाख एकवीस हजार मध्ये हर्रास चॅरिटेबल ट्रस्ट चॅरिटेबल कमिशनर आपल्या कार्यालयामध्ये हर्रास केली म्हणून. मग त्याची आम्ही त्याच्यात हे जे निविदा धारक आहे मी यांच्या संदर्भात माहिती घेतली, तर मग आम्ही त्याचा पाठपुरावा केला. आम्ही माननीय पोलीस आयुक्ताकडे लेखी तक्रार केली. आमच्याकडे जे कागदपत्र दस्तावेज आहेत, ज्या जे आम्हाला अधिकार देणार होते ते आम्ही सर्व सबमिट केले आणि त्याच्यावर आम्ही कारवाई करण्याची मागणी केली. आता त्या संदर्भात पहिला विषय हा एक, दोन विषय आहे आपल्याकडे. पहिल्या विषयाची माहिती म्हणजे माझ्यापेक्षा चांगली माहिती आमचे जे निविदा धारक आहे अग्रवालजी ते तुम्हाला देतील.
शिवशंकर संस्थान बाबत.
नमस्कार पत्रकार बंधू, मी या शंकर मंदिर संस्थांमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये टेंडर निघाल्यावर आक्षेप घेतला होता. अंबादेवी संस्था अमरावती यांनी दोन हजार अठरामध्ये यांनी ऑर्डर आणला होता सुप्रीम कोर्टातून, माननीय सुप्रीम कोर्ट कोर्टातून. त्याच्यात जे निर्बंध आणले होते सुप्रीम कोर्टानं संस्थेची जागा जागा विकण्याबाबत, त्या सर्व निर्बंधा निर्बंधाले या शंकर मंदिर संस्थेची जागा विकताना माननीय चॅरिटी कमिशनर यांनी सर्व डावलून टाकले आणि ते सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची अवहेलना आहे. म्हणून हे पूर्ण जे कट रचलेला आहे जमीन विक्रीचा, हे बेकायदेशीर आहे. याकरता आम्ही पुढे माननीय उच्च न्यायालयात एक रीट दाखल करणार, याची आपल्याला माहिती देतो.